नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कधीही आजारी पडायचं नसेल तर आपल्या शरीराचं आणि मनाचं नीटसं आरोग्य राखणं गरजेचं आहे. त्यासाठी काही गोष्टींचं पालन केल्यास आपण अनेक आजारांपासून दूर राहू शकतो. तर या व्हिडिओमध्ये आज आपण शरीर, आहार, व्यायाम, झोप, मानसिक स्वास्थ्य, स्वच्छता आणि जीवनशैली या गोष्टींबाबत मार्गदर्शन घेणार आहोत. पहिलं म्हणजे संतुलित आहार घ्या. सर्व घटकांचा समावेश असलेला आहार घ्या. प्रथिने, कर्बोदके, स्निग्ध पदार्थ, जीवनसत्व आणि खनिजे. फळ आणि भाज्यांचा नियमित समावेश करा. दररोज किमान 4 ते 5 वेळा. अधिक गोड, तेलकट, तळलेले, जास्त मीठ असलेले पदार्थ शक्यतो टाळा. ताजं आणि घरचं अन्न खा. प्रक्रिया केलेले आणि पॅकेज्ड अन्न कमी करा. दररोज भरपूर पाणी प्या. किमान 2.5 ते 3 लिटर पाणी पिणं आवश्यक आहे. पचनासाठी मदत करणारे पदार्थ जसे की ताक, लसूण, आलं यांचा वापर करा. नियमित व्यायाम करा. दररोज किमान 30 ते 45 मिनटं चालणं, धावणं किंवा सायकल चालवणं किंवा योगा यासारखे व्यायाम तुम्ही करू शकता. स्नायूंचा व्यायाम आठवड्यातून किमान 2 वेळा करा. कामाच्या जागी खूप वेळ बसून राहण्याऐवजी मध्ये मध्ये उठून हालचाल करा. पुरेशी झोप घ्या. प्रौढांसाठी रोज 7 ते 8 तासांची झोप आवश्यक आहे. झोपेचं वेळापत्रक नियमित ठेवा. उशिरा झोपणं टाळा. मोबाईल, TV किंवा स्क्रीन वापरणं झोपण्याआधी पूर्ण बंद करा. मानसिक स्वास्थ्य जपा. ताणतणाव कमी करण्यासाठी ध्यान, प्राणायाम, भजन यांचा उपयोग करा. नकारात्मक विचारांपासून दूर राहा. सकारात्मक लोकांमध्ये वेळ घालवा. गरज असल्यास समुपदेशकांशी किंवा जवळच्या व्यक्तींशी तुम्ही बोलू शकता, जेणेकरून तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन मिळेल आणि तुमचा ताण कमी होण्यासही मदत होईल. तेव्हा न लाजता तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता. वैयक्तिक स्वच्छता पाळा. दिवसातून 2 वेळा दात घासा. नियमित आंघोळ करा. हात स्वच्छ धुणं महत्त्वाचं आहे, विशेषतः जेवणापूर्वी आणि शौचालयावरून आल्यानंतर. कपडे, बिछाना, स्वयंपाकघर स्वच्छ ठेवा. नाक, डोळे, कान, नखे स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं आहे. लसीकरण आणि वैद्यकीय तपासणी. प्राथमिक लसीकरण पूर्ण असणं गरजेचं आहे. तसेच तुम्ही दरवर्षी आरोग्य तपासणी करून घेणंसुद्धा गरजेचं आहे. अशा प्रकारे कोणतेही लक्षण तुमच्यात दिसल्यास त्वरित तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. महत्त्वाचं म्हणजे स्वतःहून कोणतंही औषध घेऊ नका डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय. त्याचप्रमाणे नैसर्गिक उपचारांचा वापर करा, जसं की हळद, आल्याचा रस, तुळशीचा काढा हे रोगप्रतिकारशक्ती वाढवतात.
सूर्यप्रकाशात काही वेळ घालवा, व्हिटॅमिन डी मिळतं. ऋतूनुसार तुमचा आहार आणि जीवनशैली ठेवा, यामुळे तुम्हाला खूप फायदा होतो. त्याचप्रमाणे तुम्ही व्यसनांपासून दूर राहा. धूम्रपान, मद्यपान, तंबाखू, गुटखा यासारख्या व्यसनांपासून दूर राहा. हे अनेक आजार निर्माण करतात. समाजातील सहजीवन जपा. जसं की सामाजिक संबंध टिकवणंही मानसिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही मित्रमैत्रिणींमध्ये संवाद साधा, फिरायला जा, ट्रिपचं नियोजन करा. आपली मदत करणारी नेटवर्क तयार करा, जसं की कुटुंब, मित्र, शेजारी. रोग होण्याआधीच त्याला अटकाव करणंही खूप महत्त्वाचं आहे. आपल्या दैनंदिन जीवनशैलीत या सवयी रुजवल्या तर आपलं शरीर आणि मन दोन्हीही निरोगी राहतं. यासाठी कोणतीही एक गोष्ट पुरेशी नसून सर्वात एकत्रित परिणाम हा लाभदायक ठरत असतो. तेव्हा छोटे छोटे बदल तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करून निरोगी आणि सदृढ मनाने आणि शरीरानेही राहू शकता. तेव्हा नक्कीच बदल करा आणि निरोगी राहण्याचा नक्की प्रयत्न करा.